आज आपण एक पॉईंट पाच Chit chat. Chit chat म्हणजे गप्पा मारणे. Let us greet. Greet म्हणजे अभिवादन करणे. आपण नाही का भेटल्यावर मोठी माणसं कसं नमस्कार म्हणतात, राम राम म्हणतात, आदाब म्हणतात, गुड मॉर्निंग म्हणतात. तसं आता दोन विद्यार्थ्यांनी काय करायचंय? समोर यायचंय. आले समोर? हां. पहिल्याने म्हणायचंय हाय. म्हणा हाय. दुसऱ्यानं म्हणा हॅलो. म्हणा हॅलो. मग पहिल्यानं म्हणायचं गुड मॉर्निंग. म्हणा गुड मॉर्निंग. दुसऱ्यानं म्हणायचंय व्हेरी गुड मॉर्निंग. काय म्हणायचंय? Very good morning. बरोबर आहे. आता बघा, खाली जाऊयात आणि ह्या चिटचॅटचा वापर करूयात. पहा, लिसन अँड यूज. टीचर काय म्हणतात बघा. What do you do in the morning? Morning म्हणजे सकाळ. What do you do in the morning म्हणजे सकाळी तू काय करतो? स्टुडंट म्हणतो I take bath in the morning. I take म्हणजे मी घेतो. काय घेतो? बाथ म्हणजे आंघोळ. इन the morning मी सकाळी काय करतो? आंघोळ करतो. ठीक आहे. त्यानंतर स्टुडंट दुसरं एक उत्तर देतो. इथं बघा, सकाळी ना, इथं लक्ष ठेवा. I take बाथच्या ऐवजी घ्यायचं I take breakfast in the morning. Breakfast म्हणजे नाश्ता. तुम्ही सकाळी नाश्ता करताना मग म्हणा I take breakfast in the morning. बाथच्या ऐवजी घ्यायचं ब्रेकफास्ट. आता टीचर प्रश्न बदलतात बघा. मॉर्निंगच्या ऐवजी टीचर घेतात afternoon. What do you do in the afternoon म्हणजे दुपारी. What do you do in the afternoon? तुम्ही दुपारी काय करता? बघा आता आफ्टरनूनमध्ये स्टुडंट काय म्हणतो इथं लक्षात ठेवा. I take rest. Rest म्हणजे काय? आराम. I take rest in the morning येईल का आता? नाही. I take rest in the afternoon म्हणा. I take rest in the afternoon. दुसरं उत्तर I take lunch in the afternoon म्हणा. I take lunch in the afternoon. Lunch म्हणजे दुपारचं जेवण. आता टीचर प्रश्न बदलतात. What do you do in the evening म्हणा. What do you do in the evening? Evening म्हणजे संध्याकाळ. संध्याकाळी तुम्ही काय करता? स्टुडंट काय म्हणतात बघा. या इथं आलो आपण इव्हिनिंग.
I play in the evening. म्हणा, I play in the evening. Play म्हणजे खेळतो, मी संध्याकाळी खेळतो. अजून काय करतो बरं आपण संध्याकाळी? हां, मी तर माझा होमवर्क करतो. मग म्हणा, I complete my homework in the evening. म्हणा, I complete my homework in the evening. आता टीचर परत प्रश्न बदलतात, इव्हिनिंगच्या ऐवजी आता नाईट घेतात, म्हणजे रात्र. What do you do in the night? म्हणा, What do you do in the night? म्हणजे तुम्ही रात्री काय करता? बघा, लिसन टू the stories म्हणजे स्टोरी ऐकतात. म्हणा, I listen to the stories in the night. म्हणा, परत म्हणा, I listen to the stories in the night. आणि दुसरं रात्रीचं जेवण. म्हणा, I take dinner in the night. म्हणा, I take dinner in the night. अशा पद्धतीचं हे छोटंसं चिटचॅट आहे. शिक्षकांनी चार प्रश्न विचारायचेत आणि मुलांनी आठ उत्तरं द्यायची आहेत. समजलं सर्वांना? Thank you.